फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये बारावी आर्ट, कॉमर्स आणि सायन्सची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बारावीची परीक्षा झाल्यानंतर काही कोर्सेसना प्रवेश घेण्यासाठी enterance test देणे आवश्यक आहे. त्या कोर्सेसबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. पहिला कोर्स आहे बॅचलर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन, ज्याला की आपण B C A असं म्हणतो. तीन वर्षाचा कोर्स आहे. दुसरा आहे Bachelor of Business Administration, B B A. तिसरा आहे बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीज म्हणजेच BMS. पुढचा आहे Bachelor of Business Management, B B M. त्यानंतर पुढचा कोर्स आहे Master in Business Administration Integrated. आता इंटिग्रेटेड म्हणजे काय? बारावीनंतर आपण डायरेक्ट एम बी ए करू शकतो. हा पाच वर्षाचा कोर्स आहे. ह्याच्यामध्ये आपलं ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन दोन्हीही पूर्ण होतं. याचप्रमाणे Master in Computer Application Integrated हा सुद्धा पाच वर्षाचा कोर्स असून यामध्ये ग्रॅज्युएशनबरोबर पोस्ट ग्रॅज्युएशनसुद्धा पूर्ण होतं. या सर्व कोर्सेसना जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर त्यासाठी बारावीनंतर महाराष्ट्र शासनाकडून घेतले जाणारी कॉमन enterance test पास होणं अनिवार्य आहे. या कॉमन एंट्रन्स टेस्टचे ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू आहेत. ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यासाठी काही डॉक्युमेंटची आवश्यकता आहे. त्यामध्ये विद्यार्थ्याचा पासपोर्ट फोटो, विद्यार्थ्याची सही, विद्यार्थ्याचे आधार कार्ड, जर कास्ट असेल तर आणि कास्ट सर्टिफिकेट काढलं असेल तर कास्ट सर्टिफिकेट लागतं. जर कास्ट सर्टिफिकेट काढलेलं नसेल तर कास्ट सर्टिफिकेटची तेवढी आवश्यकता नाही. कास्ट सर्टिफिकेट नसताना सुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर विद्यार्थ्यासोबत मोबाईल असणं आवश्यक आहे, कारण दिलेल्या मोबाईल नंबरवर आणि ईमेल I डीवर व्हेरिफिकेशन ओ टी पी जातो. तो दिल्याशिवाय फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण होत नाही. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी Shri Samarth Computer Education, Samarth Road, बसस्टँडच्या पाठीमागे, शिवाजीनगर, मुरुड. आजच आपला फॉर्म भरून घ्या. बारावीच्या परीक्षा झाल्यानंतर उन्हाळ्याच्या सुट्टीतला वेळ वाया न घालवता सर्वांनी मुरुडमधील श्री समर्थ कॉम्प्युटर एज्युकेशन याच ठिकाणी M S I T कोर्ससाठी प्रवेश घ्या. आमच्याकडे शिकायचं आहे म्हणून या. धन्यवाद.